श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याची महादिंडीने सांगता. सांगता समारंभास उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली येथील कल्पद्रुम ग्राउंडवर श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने चालू असलेल्या नामसंकीर्तन सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात महादिंडीने करण्यात आली. गेल्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दररोज दुपारी दोन वाजता समाधान महाराज यांनी सांगितलेली रामकथा आणि सायंकाळी सात वाजता विविध संत साहित्यिकांचे कीर्तन यामुळे भाविक अक्षरशः राममय होऊन भारावून गेले होते. दररोज सायंकाळी कीर्तन संपल्यानंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्तरातील मान्यवरांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. हा कार्यक्रम पार पडण्यासाठी सोहळा समितीचे अध्यक्ष प्रमोदजी मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहरभाई सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत भाऊ घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल डोपे पाटील, खजिनदार ओमप्रकाश जव्वर, आर बी पाटील, सहखजिनदार गोपाळ बजाज, पापालाल सारडा, पंडितराव पाटील, सहसचिव अनिल मानधना, लक्ष्मीकांत सारडा, हार्दिक सारडा, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, उल्हास चिपरे, कुबेर शेडबाळे, प्रकाश पाटील, ऑडिटर सतीश भोसले, रामनिवास बजाज, शीतलनाथ पाटील, विजय संकपाळ, प्रमोद लाड, कल्लाप्पा सुतार, सागर माने, महेश माळी, शांतीलाल कांते, प्रकाश जाधव, सुरेश हिडदुग्गी, अरुण गतारे, हनुमान तोष्णीवाल, राजेंद्र शेटे, अरुण वाघुले, सुहास पाटील, श्यामसुंदर तोष्णीवाल, रतनलाल सारडा, सुरेंद्र बोळाज, अण्णासाहेब पाटील, राजकुमार सावळे, सिद्धार्थ गाडगीळ, सुनील पाटील, पन्नालाल त्रिवेदी, सत्यनारायण अटल, शंकरराव पोद्दार, विजय नवले, डॉक्टर प्रसाद जगताप, सुरेश पाटील, जयंत सावंत, विलास चौथाई, राजेन राजेश देशमाने, सावकार शिराळे, आर टी कुंभार, दत्तात्रय आंबी, विजय म्हैसकर, दिलीप सूर्यवंशी, महादेव विसापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले.
चरित्राचं आचरण करावं. एक पत्नी, एक वचनी आणि एक बाणी असा प्रभू रामचंद्रांचा अवतार. आणि भगवान गोपाल कृष्णाने जे चरित्र केलं, ते लीला केल्या, त्या चरित्राचा उच्चार करावा. महाराज सांगतात, कोणतं चरित्र केलं? ये दसे.
तिथं ठेव तुझ्या घरीच त्याला. म्हणता ना तुम्ही, कौशल्याचे डोळे पाण्याने डबडबले. कौशल्या शेजारी गेली, डोक्यावर हात फिरवून म्हणते, राघव, इतनी छोटी उम्र में इतनी बड़ी बात तुम सह पाओगे? मां, मैं तुम्हारा पुत्र हूं. आहाहाहा. दशरथाचे डोळे ओले झाले. कोणचा बी कथाकार उठतो, कीर्तनकार उठतो, पप्पा ऐका, मायबाप ऐका, सगळे पुरुष मंडळी तुमच्या बाजून बोलायला ऐका. कुठलाही कथाकार उठतो आणि डायरेक्ट म्हणतो आईची काळजी घेतली पाहिजे. बापाला गोळ्या घातल्या पाहिजे? बाप आवडत नाही, आई.